संग्राम, किती क्रांतिकारांचे बलिदान, किती मोठा संग्राम, किती क्रांतिकारांचे बलिदान, किती मोठा संघर्ष आणि किती मोठा इतिहास आणि किती मोठा इतिहास. पण हे सारे कशासाठी? तर हे सारे महान भारताच्या अखंडत्वासाठी. थोर संतांचा येथे निवारा, त्यात निजामांनी केला डेरा. थोर संतांचा येथे होता निवारा, त्यात निजामांनी केला डेरा. क्रांतीची ही धगधगती ज्वाला, मराठवाडा सोडून निजाम पळाला, मराठवाडा सोडून निजाम पळाला. आज आपण मराठवाडा मुक्ती संग्राम दिन साजरा करत आहोत. मराठवाडा मुक्ती संग्राम दिन हा महाराष्ट्राचा एक राजकीय उत्सव आहे. हा सण दरवर्षी सतरा सप्टेंबर या दिवशी साजरा केला जातो. भारताला स्वातंत्र्य मिळालं ते पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी. पण भारतात अनेक संस्थान होती. त्यामधील एक संस्थान म्हणजे हैदराबाद. हैदराबाद हे संस्थान निजामांचे होते. निजाम भारतात सामील व्हायला तयार नव्हते. निजाम तोंडाशी पडला, मराठवाडा भारताचा झाला. निजाम तोंडाशी पडला, मराठवाडा भारताचा झाला. हजारो सलाम या दिवसाला, महाराष्ट्राचा एक राष्ट्रीय सण आला, महाराष्ट्राचा एक राष्ट्रीय सण आला. जेव्हा स्वातंत्र्याचे मांगलिक गीत गात होते भारत, तेव्हा मात्र पारतंत्र्याचे चटके सोसत होती मराठवाडा भूमी. हैदराबाद स्वप्नाधुरे राहिल्याने पुन्हा स्वातंत्र्य मिळवण्यासाठी प्रयत्न करावा लागणार होता व सर्वांना एकीने, एकतिचाराने व एकाग्रतेने सुरू झाला मराठवाडा मुक्ती संग्राम.